पंढरपुरात आशिष शेलारांनी विठ्ठल रुक्मिणीचे दर्शन घेतलं. यावेळेस मंदिर समितीच्या वतीनं शेलारांचा सत्कार आला करण्यात. सागरी सुरक्षा आणि अनधिकृत मासेमारीवर नजर ठेवण्यासाठी ड्रोन प्रणाली. या ड्रोन प्रणालीच्या मुंबईमधील नियंत्रण कक्षाला मत्स्योद्योग आणि बंदरे विकास मंत्री नितेश राणे यांची भेट. नितेश राणेंकडून कामकाजाचा आढावा. अकोल्यातील बाभूळ गावातील पुरातन वस्तू संग्रहालयाचं प्रकाश आंबेडकरांच्या हस्ते उद्घाटन. यावेळेस आंबेडकरांचा संग्रहालयात फेरफटका. सिंधुदुर्गातील शिपी विमानतळावरून सुरळीत विमानसेवा देण्याची आरआरबीच्या अधिकाऱ्यांची ठाकरेंच्या सेनेला ग्वाही. ठाकरे गटाच्या आंदोलनामुळे जिल्हाधिकारी, शिवसेना नेते आणि आरआरबीच्या अधिकाऱ्यांमध्ये बैठक. पारनेरच्या देवभोयरेमध्ये पारनेर सहकारी साखर कारखाना विक्री प्रकल्पात गैरव्यवहार या गुन्ह्याचा सखोल तपास होण्यासाठी एसआयटीची नेमणूक करावी. साखर कारखाना बचाव समिती आणि शेतकऱ्यांची अप्पर पोलीस अधीक्षकांकडे मागणी. भाजप महानगर अध्यक्षपदी माजी आमदार अमरनाथ राजूरकर यांची नियुक्ती. भाजप कार्यकर्त्यांचा जल्लोष. अमरावतीत खासदार अरविंद सावंत यांच्या विरोधात ठाकरे यांची शिवसेनाच आक्रमक. सावंत यांचा पुतळा जाळून केला निषेध. सावंत संपर्क प्रमुख झाल्यापासून शिवसेनेची अमरावती जिल्ह्यात वाताहात झाल्याचा आरोप. सैफ अली खानला लीलावती रुग्णालयातून डिस्चार्ज. 6 दिवस उपचार घेतल्यानंतर सैफ घरी परतला. सैफवर झालेल्या जीवघेण्या हल्ल्यानंतर आता त्याच्या प्रकृतीत सुधारणा. सुरक्षेच्या दृष्टीनं सैफच्या घराबाहेर मोठा पोलीस बंदोबस्त तैनात. सैफ अली खान प्रकरणातील तपास अधिकारी बदलले. अधिकारी बदलण्याचं कारण गुलदस्त्यात. आतापर्यंत पोलीस निरीक्षक सुदर्शन गायकवाड तपास करीत होते.
अशाच नवनवीन अपडेटसाठी आणि ताज्या बातम्यांसाठी police Maza news YouTube channel subscribe करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या.